राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीसची अत्यंत दुरावस्था, साहेब गाडी चालवायची तरी कशी, असा प्रश्न ट्रक चालकांना पडला आहे. नागपूर ते हैदराबाद जाणाऱ्या या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस वर वडकी ते पिंपळखुटी दरम्यान पहिल्याच पावसात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहने नादुरुस्त होण्यासोबतच अपघाताची शक्यता वाढल्याने या महामार्गावरील खड्डे त्वरित बुजवावे अशी मागणी वाहन चालकांनी लावून धरली आहे. या राष्ट्रीय महामार्गावर दिवस रात्र मोठ्या प्रमाणात वाहनाची वर्दळ असल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. परिणामी या खड्ड्यात अडकून अनेक वाहने नादुरुस्त होत आहे. नादुरुस्त वाहने रस्त्यात उभी करून ठेवण्यात येत असल्याने वाहनाच्या अपघाताची शक्यताही वाढलेली आहे. या मार्गावरील खडकीपासून तर पिंपळखुटीपर्यंत मोठमोठे खड्डे पडले असल्याने वाहने सावकाश चालवावी लागत आहे. परिणामी वाहनांना आपले स्थान गाठताना मोठी कसरत करावी लागत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे खड्ड्यात पाणी साचत असल्याने वाहने खड्ड्यात फसून अपघाताची संख्या मोठ्या प्रमाणात बळावली आहे. मात्र वाहनधारकांकडून मोठ्या प्रमाणात टोल वसुली सुरू असताना रस्त्याची मात्र दुरुस्ती होत नसल्याने वाहन चालकांनी नाराजी व्यक्त केली जात आहे. रस्त्याची चाळण होऊन अपघाताचे सत्र सुरूच आहे. महामार्गावरील दररोज अपघात होत असून मृत्यूच्या साखळ्यातून वाहन चालकांनी मुक्त कधी होणार असा प्रश्न स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. प्रतिनिधी कार्तिक धुर्वे, News twenty four, aapki awaz.